शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ, आपण पाहत आपला चॅनल dudh utpadak shetkari राजा. मित्रांनो, आपण आज अशाच एक नवीन शेडला व्हिजिट दिलेली आहे आणि आज आपण त्या ताईशी आणि मालकाशी पूर्ण चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठं स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल जे कोणी असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सगळ्यात पहिला आपण मालकाचा परिचय घालून जाणून घेऊया. तर स्वागत आहे ताई तुमचं आणि मालक तुमच्या या व्हिडिओमध्ये. तर तुमचा सगळ्यात पहिला परिचय द्या आम्हाला. तुम्हाला
मुक्ता प्रदीप पठाडे,
राहणार
वरझडी आणि तालुका जिल्हा संभाजीनगर.
ताई, आपल्याकडे आता सध्या किती गाई आहे टोटल, एकूण किती गाई आहे कालवडी आणि गाई?
गाई 7 आहे आणि कालवडी जवळपास 9 आहे.
9 कालवडी. आपण हा दूध व्यवसाय कधी पण स्टार्टअप केला?
4 वर्षापूर्वीपासून केलेलं.
4 वर्षापूर्वी. सर्व काम आपण बघता का, सोबत मालक पण असतात?
मी पण बघते आणि कधी कधी मालक पण असते ना, आजोबा असते कधी कधी करू लागायला.
हा, करू लागायला आजोबा असतात. आपण या गाईचे जेवढे हे आपल्या जेवढे गाई आपल्या दुधावर किती गाई आणि भाकड काढायला किती गाई आपल्याला?
दुधावर सध्या 5च आहे आता.
सध्या 5 असे. आपण हा दूध व्यवसाय कसा स्टार्टअप केला, आपण कसे उतरले क्षेत्रामध्ये, त्याची माहिती आम्हाला एकदा.
आमचे सुरुवात सर्वांपेक्षा वेगळीच आहे. म्हणजे आम्ही सुरुवातीला आहे ना घरी असं दूध खायला म्हणून गाय घेतली, त्याच्यानंतर आम्हाला बरं असं म्हणजे बरं वाटत गेलं, त्याच्यानंतर आम्ही वाढवत गेलो.
आपण वाढवत गेलाय. आपण गाई मार्केटमधून किती खरेदी केली आणि घरी कालवड किती बनवला?
सुरुवातीला आम्ही मार्केटमधून घेतलेच नाही, असं ते गावातल्याच म्हणजे खाजगीच घेतले.
घर खाजगी तुम्ही गाई घेतल्या, किती गाई घेतल्यात आपण घर खाजगी?
हा. आम्ही सुरुवातीला घरचे एक असते तेव्हा ती जेव्हा ती म्हणजे दूध देत नव्हती, त्याच्यानंतर एकच आम्ही गावातली घेतली होती.
हा
त्याच्यानंतर ती दूध बरं द्यायला लागली, मग आम्ही असंच आणखीन वाढवत गेलो.
हा, आपण वाढवत गेलेलो आहे. आतापर्यंत आपल्या गोठ्यात जे गाई आहे तर सरासरी त्यांचं दूध किती आणि हायस्ट दूध देणार गाय किती आपल्या गोठ्यात?
सरासरी हायेस्ट 14 पर्यंत गेलेली एक गाय.
एक गाय 14 पर्यंत. आणि सरासरी किती लिटर दूध देते आपल्या गोठ्यात?
आता कमी झालेलं आहे, तरी 70 पर्यंत चालतं एका वेळेला, सकाळी आणि संध्याकाळी 60 ते 70 पर्यंत.
दोन टायमाला तुमचं
150 पर्यंत जात होतं, पण आता कमी झालं ना.
आता कमी झालं.
हा,
आपल्याला ते आता दुधाला रेट कसा आहे?
रेट खूप कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आता काही सध्या असं परवडतच नाहीये
हा, काय सांगता आपण रेटच्या बाऱ्यामध्ये, आता काय सध्या कसं चालू आहे आपलं?
रेट, कारण की इतकं कमी आहे ना, कारण की मुरघासाला बी भाव वाढलेला आहे आणि सारच वाढलेलं आहे, त्यामुळे ना आता रेट वाढवणं शक्य म्हणजे गरजेचंच आहे.
गरजेचे मिनिमम तरी किती रेट पाहिजे दुधाला तर आपल्याला परवडणार व्यवसाय?
जवळपास आपल्याला कमीत कमी म्हटलं तरी 32 पर्यंत पाहिजेच, तेव्हा आपल्या शेतकऱ्याला थोडंफार काही पुरतं.
हम्म
आणि हायेस्ट म्हणलं तरी 35 चालतो, आणि कमीत कमी जर म्हणलं तरी 30 तरी लागतोच, कारण की ना गाईला म्हणजे आपल्याला बरंच मेहनत लागते ना, बरंच मेंटेनन्स असतं, त्याच्यामुळं भाव.
हम्म हा, तरी पण मिनिमम 32 रुपये आपल्याला रेट पाहिजे.
हा,
तरी आपला चारा विकतचा आहे का घरचा आहे काही?
म्हणजे आमचा तरी 30-40% घरचा असतो आणि बाकीचा विकत घेतो आम्ही.
30-40 आहे. आपण या गायसाठी क्षेत्र किती ठेवलेलं आहे?
क्षेत्र म्हणजे आम्हाला जेवढं क्षेत्र आहे, आम्ही 2.5 एकर आहे आमचं, तेवढं आम्ही याच्यातच करतो.
आपण तेवढं टोटल गायसाठी ठेवलं आहे.
हा हा, मक्का आणि तेच घालतो.
आपल्याकडे आता गायला खाद्यामध्ये काय काय?
सध्या खाद्यामध्ये ना भरडा आहे आणि बाटा तेवढंच, आणि खायला याच्यामध्ये मुरघास असतो.
हा हा हा
आणि आता मुरघास कमी असल्यामुळे ना आणि महाग पण झाल्यामुळे आम्ही आता या वर्षी ज्वारीचा चारा घेतलेला आहे पहिली बार, म्हणजे याच्या अगोदर आम्ही घेतच नव्हतो.
हा. नाही का? आपला टोटल गोठा मुरघासावर चालायचा.
हा.
आता यावर्षी आपण काडवा घेतलेला आहे.
हा, कारण की आता मुरघासाला जास्त रेट वाढले ना, आणि हे पण नाही ना, दुधाला रेट नसल्यामुळे ते परवडत नाही ना आता.
हा, बरोबर बरोबर. तर आपलं आता सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत आपलं हे नियोजन कसं चालतं ते आम्हाला माहिती आहे.
आमचं नियोजन असं असतं, आम्ही 6 ते 7 म्हणजे 6 वाजता चालू करतो. 6 वाजता, 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत आमचं दुधाचं ते काढणं होतं.
हम्म.
त्याच्यानंतर एक तासभरात आमची वैरण होती.
हा.
मग तिथून पुढे आम्ही गोठ्यात येतच नाही.
नाही का?
नाही.
आणि संध्याकाळी कसं असतं?
4 वाजता पुन्हा येतो आम्ही. 4 वाजता आले का मग आम्ही पुन्हा वैरण करतो. एक तासामध्ये गॅप घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा 6ला दूध काढायला.
हं. 6,000 लागलं. आपल्याला आपले मालक गाडीवर जातात का?
हो, गाडीवर जाते ती संध्याकाळी बी दूध काढायच्या वेळेला जाते आणि सकाळी पण.
मग आपल्याला मदत कोण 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 करू लागतं आपल्याला?
मी एकटी पण करते कधी कधी, एखाद्या वेळेस काही तब्येत नाही, काही क्लिअर नसली तर मग म्हणजे सासरे करू लागते.
सासरे करू लागतं तुम्हाला. मालक आपल्याला मालकाचा किती वाटा आहे म्हणजे आपलं?
पाहिलं तसं मला काही कामच करायला लागत नाही, कारण की एखाद्या वेळेस असले तर असते, नाही तर खरंच नाही लागत. फक्त म्हणजे संध्याकाळचीच वैरण आहे ना, जी आता 4 वाजता वैरण करतो का ती टाकू लागते, नंतर मग मीच करते.
टोटल तुम्ही हा. आपण खाद्यामध्ये काय काय देता?
खाद्यामध्ये आता असं कमी झाल्यामुळे आम्ही सध्या काही बंद केलेलं आहे खाद्य, म्हणजे जास्त असं.
बंद केलेलं सध्या. आणि आपण एका वेळेला आपण खाद्य किती किती देता?
प्रति लिटरला 300 ग्रॅम देत असते, म्हणजे जवळपास आमची गाय जर 10 लिटर दूध देत असली आम्ही तेव्हा 4 ते 5 किलो हा बाटा, भरडा, सुग्रास ते देतो.
एका टायमाला? एका टायमाला का? सुग्रसन देता.
त्याच्यासोबत मिनरल मिक्सचर पावडर आणि हे पण द्यावं लागतं ना केमिकल.
पण एका गाईला प्रति किती जाते का?
ते 50 ग्रॅम देतो आम्ही.
एका टायमाला 50 ग्राम. बरं, मिनरल मिक्सरमुळे काय काय फायदे होते?
एक ते भरायला पण असे म्हणजे तिची गर्भ पिशवी ना ती हे क्लिअर राहते आणि पुढं तिची ना
हा.
फॅट ते पण वाढतो आणि तिची म्हणजे शरीर ते पण चांगलं राहतं.
आपलं दूध कुठं जातं आता?
आमचं ते कावलँड डेअरी आहे ना तिथं जात.
कावलान डेअरीला तिथे जातं. तर आपण मुक्त गोठा कधी पण चालू केलेला आहे?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. आणि चालू करायला पण 4 वर्ष झाले तुम्हाला.
हम्म.
पहिले तुमच्या बंदिस्त गाई होत्या. बंद
पहिला आमच्या तेव्हा फक्त 4च होता.
जेव्हा बंदिस्त होत्या तेव्हा 4. बरं, मुक्त गोठा केल्यापासून काय काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा म्हणजे गाय आहे ना अशी बिमार पडत नाही आणि पुन्हा आहे ना तर आपलं काम पण भरपूर असतं.
काम पण भरपूर असतं.
पाणी पाजायचं पण काम राहत नाही आणि सोड म्हणजे कोणतंच असं जास्त कामच नाही.
हम्म.
जास्त काम आपलं बरंच काम मुक्त गोठ्यामुळं वाचतं.
हं. वाचता हा.
आपण शेण कसं वर्षाकाठी उचलता का?
शेण आम्ही मे मध्ये शेवटच्या हप्त्यात नाही तर मग जूनला सुरुवातीला उचलतो आणि बरसातीमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये जरा जास्तच असं चिखल व्हायला लागलं का मग त्यावेळेस पुन्हा जमा करतो.
बरं, शेण आपलं जे गोठ्यामध्ये पडतं त्याच्यामधून काही गैर त्रास बीस, काही मस्टडीचा काही प्रॉब्लेम?
त्रास नाही, उलट आहे ना या शेणापासून आपल्या गाईला आहे ना एकदम भारी वाटतं असं याच्यावर बसल्यावर, कारण की आम्ही जर शेण उचललं ना आमची एकतरी गाय बिमार पडते.
एक तरी काय बिमार पडते कारण शेणामुळे.
म्हणजे शेण आहे ना हे फुटलं का नरम होतं आणि खाली शेण जमा केलं का खाली निब्बर जागा असते त्यांच्या कासेला किंवा कुठं रुतलं का मग त्यांच्या मस्ट ते प्रॉब्लेम येतो.
हा. तर आपण आता धारा हाताने काढता का मिल्किंग मशीन?
मशीन आहे आता, मिल्किंग मशीन.
हा,
पहिले आम्ही घरीच धाराच काढत होतो.
घरी हातानेच काढायचं.
हम्म.
आता मिल्किंग मशीन वापर चालू आहे तुमचा.
हम्म.
तर ठीक आहे, त्यांच्या सासरे बाकून आपण एक एक गायची माहिती बघू.
मित्रांनो, आपण आज
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काका, आम्हाला ह्या गायची माहिती सांगा एकदा. ही दुधाला कशी आहे आणि किती झोपेची?
ही जे चौथ्या आता लागेल ही.
हा,
ही दूध देते एका टायमाला 12 लिटर.
12 लिटर. आता सध्या दुधावर किती चालू आहे ती?
आता ही आटेली.
आता गाब झालेली का?
आता आटेली. हा.
गाब आता चौथ्यांदा खाली होईल काय?
हा, चौथ्यांदा खाली होईल.
खाली होईल.
हो.
ही आपण कुठून आणलीत का काही?
ही काळे साहेबाची.
काय साहेब डेअरीून आणलीत आपण. तर हिना आपल्याकडं 12-12 लिटर वेळेस टायमाला जाऊ वेळी तेव्हा 12-12 लिटर दूध दिले.
हा, 12 12.
आपल्याला कितीपर्यंत बसली ती काय?
ही 60ची आहे.
60,000. कधी घेतलीत आपण ही?
मागच्या वर्षी, म्हणजे ते नेमकी ते दूध देत होती.
हा,
आटत आटत आलती, त्याच्याकडून आम्ही 6व्या महिन्यात आणली होती.
6व्या महिन्यात आणलीत आपण. म्हणजे जेव्हा ती खाली होती तेव्हा तुम्ही आणली तेव्हा.
हा, लागेल होती ती पण.
मग समोरची काय? घ्याऊ द्या, घ्याऊ द्या, घ्याऊ द्या ना, सगळ्या मध्ये घ्याऊ.
हा, घ्या ना, घ्या ना. ही ही 11 लिटर चालती.
हे सांग. एका टायमाला 11 लिटर. पुढे पुढे व्हिडिओ मध्ये एका टायमाला 11 लिटर चालते.
ही 11 चालते एका टायमाला.
आता गाभण आहे का कशी?
ही आता लागेल ही, आता समजा एक एक दीड महिन्याची आहे.
हा,
पण आता 5-6 लिटर दूध देते ती, कमी होईल ही.
आता कमी होईल. आता गाब गाब जाऊन किती दिवस झाले?
पाठी झाली ती.
भरून किती झाले?
हा, याला आता महिना दीड महिना होऊ राहिला.
1.5 महिना ना? म्हणजे वेळाला 1.5 महिना भरला का भरायला 1.5 महिना भरायला लागला.
नाही, भराला. हा.
चालेल. आता ही समोरची काय? ये रामभाऊ.
ही 14 लिटर दूध देते एका टायमाला.
एका टायमाला 14 लिटर देते. ही कुठून घेतली आपण?
ही काळे साहेबाची तिथली.
काळे साहेब ही ती दोन काळे साहेब आणल्या आपण.
ही आणि ती दोन. आधी ही आणली आणि मग ही आणली बाद मध्ये.
हा, ही आहे ना आपल्याकडे राष्ट्र वेस्ट जेव्हा खाली झाली तेव्हा आपल्याला 14 लिटर दिले.
हा.
आणि आता गाब आहे का कशी ती?
आता लागेल तिच्या 3 महिन्याची पुढची.
3 महिने पुढची. आता दूध किती चालू आहे तिला?
आता तरी तिला एका टायमाला 8 लिटर चालू आहे.
एका टायमाला 8 लिटर चालू आहे.
8 लिटर. हा.
आता आपण किती घेतली काका ही?
ही 60चीच आहे.
बी 60ची का?
पण ती त्यावेळेस खाली होती.
आपण दोन जोडा आणला होता. हा,
त्यावेळेस आणली, एक एक फोडून फोडून आणले, जोडाने आणली, ती फोडून फोडून आणली.
फोडून फोडून आणले. ज्या टायमाला तुम्ही तिला येऊन 6-7 महिने झाले त्या टायमाला तुम्ही त्याला घेतलं भाकड काळामध्ये.
फोडून फोडून 4 महिन्याची आणली ती.
4 महिने झाले तिला.
हा, 4 महिन्याची.
आणि समोरची काय?
ही लोणीहून आणली.
ही का?
हा.
ही कितीला बसली आपल्याला?
ही 80ची होती.
80,000त. आपल्या क्वार्टर किती दूध दिलंय ना?
हे ना आपल्या गोठ्याला 11 लिटर.
11 लिटर एका टायमाला 11 लिटर.
एका टायमाला.
आता कशी गाभ आहे का कशी?
आता ती लागेल, पण मध्ये मग ती उलटली होती, मग त्याच्यामुळे लांबली ती.
हा. हा.
मग आता ती 1-1.5 महिन्याची लागेली.
1-1.5 महिन्याची लागेल.
आता तिला दूध कमी आहे.
हा.
आता तिला दूध 1-1.5 लिटरच्या अंदाजात आहे दूध.
1-1.5 लिटर.
एका टायमाला.
आता सध्या ड्रायव्हर चालली समजा.
हा.
आता ड्रायव्हर ती समोरची?
ती डॉक्टरची गाय आहे ती भाकरवाडीच्या.
भाकरवाडीच्या.
हा, तिथून 65ला आणली होती.
65,000ला. कोणत्या डॉक्टरची ती?
भाऊसाहेब डॉक्टर.
भाऊसाहेब
भाकरवाडी आहे ना रे?
Kalyan doctor sir. Kalyan Kalyan Tidke ना?
Kalyan doctor आहे का?
हा. 65,000 घेतली होती आपण.
हा.
आपल्याकडे किती दूध दिलेले?
10.
10 लिटर दूध दिले.
पहिल्यांदा तिथून आणली का त्यावेळेस 9च चालली ती.
हा.
आणि यावेळेस मोकळी राहिली तर मग जर खाल्लं पिल्लं तर मग 10 चालली आता एका टायमाला.
म्हणजे मोकळी केल्यामुळं जरा फायदा, 1 लिटरचा फायदा वाढला तुम्हाला.
1 लिटरचा फरक झाला. हा.
मित्रांनो, मुक्त गोठाचा अवलंब तुम्ही अवश्य करा, कारण मुक्त गोठ्यामुळे आपण दुधाला पण वाढवते आणि जे तर हा चारा बिना व्यवस्थित चालत.
जित्रप सुखी राहतं, जेव्हा लागलं तेव्हा पाणी पित, चारा खात. हा, ताणच नाही द्यायचा.
समोरची काय आपण?
हे गोर यावर येऊन आणली ती.
गेवराई. गेवराई किती बसली काका आपल्याला ती?
1,04,000ची आहे ती.
1,04,000ची. आपलं दूध किती दिलं काका तिनं?
दूध काही नव्हतं तिला. तीन दूध काय 5 लिटर दिले एका टायमाला.
फेल गेली समजा ही.
फेल गेली ती.
समजा आपण या गाईमुळं
ते व्यापाऱ्याने सांगितलं याला दूध तुम्ही जर घालता तसं देईन ती.
हा.
पण तिनं दूधच नाही दिलं, काहून का ती आणल्या बरोबर लागली.
आणल्या बरोबर लागली. म्हणजे ती पार्टी पार्टी तुम्ही जिथून वेलेली ते तेव्हा तशी आणली होती तुम्ही का वासरू?
पाठी होईल होती, पाठ वासरू. व्यापाऱ्याकडून आणली ती, व्यापाऱ्याने आणली होती बाजारामध्ये.
हा.
आम्हाला चांगली वाटली ती.
हा.
आम्ही आणली, पण ती काय फेल निघली.
फेल निघली. कोणत्या पेपर आणली ती?
प्रभू.
बरोबर बरे. चालेल. ही समोरची काय?
ती कारवड आहे पाहिलं रो.
हा, हिची माहिती सांगा. हा.
याची माय नाही सांगता येणार, विकत घेतलेली.
नाही, हिची माहिती सांगा.
ती चांगली कारवड आहे ती.
आता ही घरची तयार केली तुम्ही का पहिल्या रो घेतली आपण?
हा, नाही विकत घेतलेली. हा.
हिनं किती दूध दिलेलं आपलं?
नाही नाही, दुधच नाही हिला. म्हणजे पहिले आता गाभण आहे ती.
दूधच नाही का? आता का बरं समजा ही?
हा.
आपण कुठून घेतलेली?
ही आमच्या गावातली पण ही गाय बाहेरची केळेगावची गाय.
केळेगावांची.
इथे एक जोडी इथे येते जनली ती.
हो का?
9-10 लिटर चालू राहिली एका टायमाला.
हो का? ही कधी आणली आपण?
हिला 12 महिने झाले.
12 महिने झाले. म्हणजे आपण कारवडात आणली ती.
हा, कारवड आणली ती.
किती रुपये काका आपल्याला?
तिची ती लागत नव्हती म्हणून ती 30,000ला विकली होती.
भाकड गाय. भाकड गाय कारवडाला समजा.
हा.
तुम्ही इथे येऊन गाप घातली का?
इथे येऊन ते लावली तिला, मग प्रयत्न केले तिचे.
चालेल चालेल.
मेडिकल ते घातलं तिला, मग ती लागली ती.
गाय कुठून घेतली काका आपण? हिची माहिती का?
ही खाटकाकून घेतली ती.
कधीच माहिती खाटकावून गेली का?
हम्म.
किती दूध दिलेलं आहे तिनं?
ते आता ती 9 चालते एका टायमाला.
एका टायमाला 9-9 लिटर. किती घेतली आपण ती?
ती 26.5ची.
26.5ची. पूर्वी सांगा तुम्हाला आणून.
हा, खाली होती ती.
खाली होती का?
ती बी लागत नाही, आमच्याच गावातली होती.
हा.
पण आमच्या गावातल्या मग कदरून कदरून विकून टाकली.
हा.
खाटकाला कसायला.
हा.
मग तिथं होती बांधेल, मग तिथून मग आम्ही पटली तर आणली ती.
हा.
आणली, तिचे प्रयत्न केले, लागली ती.
हा, तर आपल्याकडे 9 लिटर दूध दिलं तिनं. आता कधी वेळेली ती?
ती आता या येलेली ती, तिला महिन्याचा झाला समजा. आज सध्या त्याचं 9 चालू आहे.
महिन्याचा झाला. 9 चालू लिटर.
हा.
तर आताच खाली कारोडे का खोंड मेलं का ते?
गोर होते, मेलय.
चालन. काका, तुम्ही आम्हाला पूर्ण गायची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला का गाई कोणती आवडली या व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा का कोणती गाय तुम्हाला आवडलेली आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तेपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.